जर ई-केवायसी केली नाही तर अन्न पुरवठा थांबवला जाईल. ई-केवायसी लवकर करण्याचे तहसीलदार योगेश शिंदे व पुरवठा अधिकारी यांचे आवाहन. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी निर्देशित मानसिकाच्या सदस्यांनी माहिती स्वीकारली जात आहे. यासाठी ई-केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. तहसीलदार योगेश शिंदे आणि पुरवठा निरीक्षक गौरव भांडेकर यांनी ग्राहकांना पत्राद्वारे तात्काळ ई-केवायसी करण्याचे कळविले आहे. हिंगणघाट तालुक्यातील रेशन धारक कार्ड धारकांच्या कुटुंबातील 100% सदस्यांना आधाराशी जोडण्याचे काम सुरू आहे. तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला त्याच्या गावातील सरकारी धान्य दुकानात ई-पॉस मशीनद्वारे केवायसी पूर्ण करावी लागेल. राज्य सरकारच्या सूचनानुसार शिधा कार्डधारक आणि त्याच्या कुटुंबियांसाठी ई-केवायसी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. हिंगणघाट तालुक्यातील रेशन कार्ड धारकाकडून पुरवठा विभागाकडून रेशन गोळा केले जात आहे. यासाठी केवायसी ग्राहकाची माहिती प्रिस्क्रिप्शनमध्ये जोडली जात आहे. आधार क्रमांकासाठी दोन बोटाचे ठसे घेतले जात आहे. हिंगणघाट तालुक्यातील धान्य वाटपासाठी 136 दुकाने आहेत आणि त्यांचे 1,99,061 लाभार्थी आहे. यापैकी 90,000 लाभार्थ्यांनी ई-केवायसी केली आहे आणि 1,09,000 लाभार्थ्यांनी ई-केवायसी केलेली नाही, अशी माहिती पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. संबंधित रेशन धारक कार्डधारक ज्या दुकानाकडून धान्य खरेदी करतो त्याच्याकडे ई-केवायसी केली जात आहे. विविध सरकारी योजनांमधून धान्य मिळविण्यासाठी आणि हिंगणघाट पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड मिळविण्यासाठी ई-केवायसी करणे आवश्यक आहे, अशी माहिती पुरवठा निरीक्षक अधिकारी गौरव भांडेकर यांनी दिली आहे.